दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प प्राथमिक शाळेत शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षणाबरोबरच संस्कारक्षम पिढी घडविण्याचे महत्त्वाचे कार्य शिक्षकच करतात, असे प्रतिपादन या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष भगूर शिक्षण मंडळ कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय कापसे यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती माता आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. शहरातील उत्कृष्ट छायाचित्रकार उमेश गुरव यांचा विशेष कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. तसेच रामचंद्र लहामटे व ग्रुपने देणगी दिलेल्या चार घड्याळांचा शाळेत स्वीकार करण्यात आला. या कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरले ती इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचे. त्यांनी शिक्षकांची भूमिका बजावत बालवाडीपासून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना उत्कृष्टपणे अध्यापन केले. या सर्व लहानग्या शिक्षकांचा आणि खऱ्या शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्या पगार, संजय खिलारी, रामचंद्र लहामटे, अश्विनी जगताप, हर्षदा फड, सुनीता चित्ते, संगीता कस्तुरे आणि नेहा आहेर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी भगूर देवळाली पत्रकार संघ अध्यक्ष सुभाष कांडेकर, माजी मुख्याध्यापिका उषा परदेशी, नूतन माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय सानप, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका रुपाली शहाणे, शालेय समितीच्या उपाध्यक्षा भाग्यश्री धोत्रे, शीला सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.